भूर्भुवस्व स्वाहा.
श्री सद्गुरु पादुका पूजन कार्यं करिष्ये.
सोडा सर, खाली तांबडा सोडा.
ए रुद्रभाग आखुस्ते ए पशुः अवरुद्रमादि मह्यव देवेन्द्रियं ओमकै यथा आनोवस्य संस्करज्यते स्व आय पुरुषाय भेषजं सुगं मेषाय मेष्यै. शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः.
नित्यं व्रतं वच्मि सत्यं वच्मि त्वं मात अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम्.
ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम्.
ॐ श्री ओम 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 ॐ श्री ओम. गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
ॐ
उमात्माकं गिरिजामते
श्री गुरुदेव चरणारविन्दयुगले वस्त्रं समर्पयामि.
स्वव्यानाय स्वउदानाय स्वसमानाय स्वब्रह्मणे नमः. नैवेद्यमद्यं पाणीं समर्पयामि. श्री हातात घेऊन पाणी या ह्याच्यात सोडा. उदयात इति मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नित्य प्रभाते सायंकाले रवि उदयासाला. ॐ जय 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 गुरुनाथ.
अमित सरांना विनंती करतो की आपल्या सर्वांचं शिवपुरीमध्ये स्वागत आहे. सर्वांनी एकदा शिवपुरीमध्ये अवश्य भेट द्या. अवधूत चिंतन श्री
श्री गुरुदेव दत्त
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज की जय.
सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
नवीन वर्षामध्ये आपण जे दहा बीज घेतले त्यामध्ये एक बीज आपण अग्निहोत्राचं घेतलं. मुहूर्त आहे गुढीपाडव्याचं, नवीन वर्ष सुरू होत आहे. सर्वांनी संकल्प घेऊया आणि आपल्या घरामध्ये देखील अग्निहोत्र सुरू करूया. आणि साक्षात महाराज इथे उपस्थित राहिले. मला वाटतं की याच्या पुढे जे अग्निहोत्र येईल त्याला खरोखर आता महत्त्व आहे. आणि ज्या जागी आपण उत्ता पादुका स्थापन केले तिथेच आपण अग्निहोत्र करतोय. तर साधना मंदिरचे व्हायब्रेशन वाढवण्यासाठी हे जे बीज घेतलं होतं ते बीज नक्कीच खूप मोठं रूप घेईल आणि इथे येणाऱ्या प्रत्येक साधकाला ते व्हायब्रेशन्स जाणवतील, हीच सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.